मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण Nag Panchami या सणानिमित्त अतिशय सोपा व सुंदर असा निबंध बघणार आहोत. Nag Panchami हा सण श्रावण महिन्यात शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला साजरा केला जातो. हा एक हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण आहे. या दिवशी नागांची पूजा केली जाते. तसेच स्त्रिया उपवास करतात आणि नागांच्या प्रतिकात्मक प्रतिमेची किंवा मूर्तीची पूजा करतात किंवा पाटावर नागाचे चित्र काढून नागदेवतेची पूजा केली जाते. नागाला दूध, लाह्या आणि इतर नैवेद्य दाखवले जातात. काही ठिकाणी या दिवशी पारंपरिक खेळ खेळले जातात, जसे की फुगडी, फेर धरणे, झोका खेळणे. नागपंचमीच्या दिवशी अनेक पौराणिक कथा सांगितल्या जातात, ज्यामध्ये नागांच्या पराक्रमाचे वर्णन आहे. नाग हे शेतकऱ्यांचे मित्र मानले जातात, कारण ते उंदीर आणि इतर हानिकारक प्राण्यांपासून शेतातील पिकांचे संरक्षण करतात. नागपंचमीचा सण समाजातील लोकांना एकत्र आणतो आणि पारंपरिक चालीरीती पालन करण्यास प्रोत्साहित करतो. Nag Panchami हा सण निसर्गाचा आदर आणि देवाची श्रद्धा व्यक्त करण्याचा एक सुंदर मार्ग आहे.
या दिवशी आपण निसर्गाचा आदर करून त्याचे संरक्षण करण्याची शपथ घेऊया. मुलांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.